ते करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपली वेळ काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी काहीतरी कोर्टातल्या प्रकरण आणि इतर गोष्टींचा ते हवाला देतात. परंतु एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं मुलांचे भवितव्य इथं अंधारात जात आहेत त्या पद्धतीनं कंत्राटी शिक्षकांचेही भविष्य अंधारात जात आहेत. तर शासनाने या अंधारात चाललेल्या या शिक्षण व्यवस्थेला एका नवीन उजाळा देण्यासाठी आणि नवीन धोरणं आखण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी, एवढीच आम आदमी पक्षाच्या वतीने आज आम्ही मागणी करतो.
आता एज्युकेशन ऑफिसरला तुम्ही भेटलात, अ, काय म्हणणं होतं त्यांचं?
एक शोकांतिका म्हणावी लागेल. शिक्षणाधिकारी म्हणतात की शासनाने पगाराची तरतूदच केलेली नाही. किती शोकांतिका आहे हो. गडचिरोली जिल्ह्यात कोट्यावधी रुपयाचे खनिजानं पैसे निघतात, द्या ना वाटून मास्तरांना, पगार तर करा त्यांचा. ते म्हणतात की शासनाने अजून तरतूद केलेली, आम्ही मागणी केली ते पैसेच शासनाने अजून मंजूर केलेले नाहीत, मग ते मिळणार कधी? म्हणजे आज उद्या पोळा आहे, यांचा सण त्योहार आहे, काही शिक्षक आहेत, एक चामोर्शीचे शिक्षक आहेत, ते लिव्हरच्या आजाराने मरण पावले. म्हणजे या कंत्राटी शिक्षकांनी शिक्षण घ्यायचं, आपल्या सगळ्या अपेक्षा ठेवायच्या आणि कंत्राटी शिक्षक म्हणून यांनी फक्त या पद्धतीनं वागायचं का? ही खूप शोकांतिका आज शिक्षणाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितली की शासनाने तरतूदच त्यांच्या पगाराची अजून केलेली नाही.
ओके.